भारत देशाचे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त 7 सप्टेंबर रोजी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राहणार उपस्थित. लोकनेते दौलत नाना शितोळे यांचं 7 सप्टेंबरला जयंतीला येण्याचे समाजाला आवाहन.
आज सासवड या ठिकाणी आद्य क्रांती राजे उमाजी नायकांची होणारी 7 सप्टेंबरची जयंतीच्या बैठकीच्या निमित्तानं पत्रकार परिषद या ठिकाणी पार पडली आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व रामोशी बेडर बेरड समाज, बहुजन समाज व पुरंदरमधले सर्व बहुजन समाज व रामोशी बेडर बेरड समाज या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो की येत्या 7 तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांची तारीख फायनल झालेली आहे. हे आपल्या कार्यक्रमाकरता 11 वाजता या ठिकाणी भिवडी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वांनी लाखोच्या संख्येने प्रत्येकाला या ठिकाणी आवाहन करतो की आपलं कुटुंब घेऊन सहपरिवार घराला कुलूप लावून आपण आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांची जयंती हा सण साजरा करण्याकरता या ठिकाणी भिवडी या ठिकाणी 11 वाजता 7 तारखेला आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांच्या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित राहायचं असं या ठिकाणी सर्वांना आव्हान करतो. जय मल्हार.